नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, आठव्या वेतन आयोगामुळे 34 टक्क्यांपर्यंत वाढ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारने जानेवारी 2025मध्ये आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा केली असून यामुळे सुमारे 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारक यांना थेट फायदा होणार आहे. सध्या आयोगासाठी अध्यक्ष, सदस्य आणि टर्म ऑफ रेफरन्स म्हणजे TOR निश्चित करण्यात आलेले नाहीत. आयोग पूर्णपणे स्थापन झाल्यानंतर त्यांच्या शिफारशीचा लाभ मिळण्यास 15 ते 18 महिने लागू शकतात. मात्र एकदा शिफारशी स्वीकारल्या गेल्या की सध्याच्या वेतन संरचनेत मोठी वाढ अपेक्षित आहे. बघा तर मंडळी, आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होईल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. उद्योग श्रोत्यांच्या माहितीनुसार आयोगाच्या शिफारशी 2025च्या अखेरीस सरकारकडे सुपूर्द केल्या जाऊ शकतात. त्यानंतर आयोगाच्या अहवालावर सरकारकडून मान्यता मिळाल्यास जानेवारी 2026पासून नवीन वेतन संकल्पनेची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. मात्र यासाठी आयोगाचे काम वेळेत पूर्ण होणे अत्यावश्यक आहे. बघा तर मंडळी, पगारात किती वाढ होऊ शकते या संदर्भात आपण सविस्तर बघूया. विश्लेषणानुसार आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी आर्थिक वर्ष 2026-27मध्ये होऊ शकते. यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये 30 ते 34 टक्क्यांपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ प्रामुख्याने फिटमेंट फॅक्टरवर आधारित असेल. बघा तर मंडळी, फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. फिटमेंट फॅक्टर हा एक महत्त्वाचा गुणोत्तर आहे, ज्याच्या माध्यमातून जुन्या बेसिक सॅलरीचा आधार घेऊन नवीन वेतन निश्चित केलं जातं. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सध्याचा बेसिक पगार रुपये 18,000 असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.0 असेल, तर नव्या वेतनानुसार पगार रुपये 36,000पर्यंत होऊ शकेल. या रकमेवर HRA, DA यासारखे भत्ते वेगळे मिळतात, ज्यामुळे एकूण इन हँड सॅलरी अधिक वाढते. बघा तर मंडळी, यंदाच्या फिटमेंट फॅक्टर किती असू शकतो याबद्दल आपण सविस्तर बघूया. अद्याप आयोगाच्या औपचारिक गठन झालेल्या नसले तरीही उद्योग तज्ज्ञांचा अंदाज आहे की फिटमेंट फॅक्टर 1.83 ते 2.46च्या दरम्यान असू शकतो. मागील वेतन आयोगातील डेटा पाहता सरकार यंदा या पटातील कोणताही आकडा निवडू शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारात लक्षणीय वाढ होईल आणि त्यांचा थेट परिणाम पेन्शनवरही होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.